हाय हॅलो नमस्कार, Me TEJASWINI, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनेलवरती पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. स्वामी महाराज तुम्हा सर्वांच्या मनातल्या चांगल्या इच्छा पूर्ण करू देत. तर आजचा हा जो व्हिडिओ आहे तो तो शेवटपर्यंत नक्की कंटिन्यू करा आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून मला नक्कीच सांगा. आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सुंदर दिवसाची सुंदर अशी सुरुवात झालेली आहे आणि सकाळी आधी जीविकाचा जो टिफिन आहे तर तो मी रेडी करून दिला. सकाळची सगळी कामं जी आहेत ना तर ती मी थोडीशी लेटच करायला सुरुवात करते. आधी जीविकाचं जे काही आवरायचं वगैरे असेल तर ते आवरून घेते, म्हणजे आधी तिचा टिफिन जो आहे तो रेडी करून देते आणि मग त्यानंतरच माझ्या स्वयंपाकाला जे आहे ते मी सुरुवात करते. सकाळी उठल्यानंतर ना आधी तिचा जो टिफिन आहे तर तो मी रेडी करायला सुरुवात करते, कारण की सध्या मी आता वर्कआउटसुद्धा करत आहे, त्याच्यामुळे मग थोडंसं जे आहे ते मला स्वयंपाक करायला लेट होतं. पण ठीक आहे, स्वतःसाठी आपण थोडासा वेळ जो आहे तो आवर्जून दिला पाहिजेत. घरातील कामं करताना तर आपण आवर्जून करतो, पण स्वतःकडे मात्र आपलं दुर्लक्ष होतं. तर सकाळी आधी तिचा जो टिफिन आहे तो रेडी करते, म्हणजे भाजी चपाती वगैरे जे काही आहे ते बनवते आणि त्यानंतर मग आमच्यासाठी भाजी जी आहे ते बनवायला घेते. आता सकाळी जर माझ्याकडे थोडासा वेळ शिल्लक असेल तर मग मी आमच्यासाठी सुद्धा भाजी बनवून ठेवते. पण आता कसं कधी कधी घाई गडबड होते किंवा थोडंसं लेटसुद्धा होतं, तर मग त्यावेळेस मग मी ती स्कूलला गेल्यानंतर निवांत माझी जी कामं आहेत तर ती आवरायला घेते. तर आज येत ना तिच्या टिफिनसाठी भाजी वगैरे जी आहे ती मी बनवलेली होती आणि त्यानंतर मग ती स्कूलला गेली. तर आता भाजी थोडीशीच होती, तर त्याच्यामुळे मग म्हटलं आता नाश्त्यामध्ये काय बनवायचं, म्हणून मग म्हटलं चला आज आपण छान असे पोहे जे आहेत तर ते नाश्त्यामध्ये बनवूयात. आता रोज तर भाजी चपाती असतेच, पण कधीतरी असं वेगळं काहीतरी बनवलं तर मग सगळे आवडीने खातात. तर मग म्हटलं आता उपीट वगैरे बनवण्यापेक्षा पोहे जे आहे ते आपण बनवूयात. तर आता इथे ना पोहे मी आधीच भिजत घातलेले होते आणि त्यानंतर मग कांदा वगैरे सगळं चिरून घेतलं. आता पोहे जर थोडेसे असे तिखट वगैरे केले ना तर मग सगळे आवडीने खातात आणि तिखट कमी असेल तर मग जास्त कोणाला आवडत नाही, कारण की आमच्या इकडे ना तिखट सगळ्यांनाच खायला जास्त आवडतं. त्याच्यामुळे जेव्हा कधी पण मी पोहे करते ना तर त्यावेळेस आवर्जून मिरच्या ज्या आहेत त्या मी थोड्याशा जास्तच टाकते, जेणेकरून त्याची जी चव आहे तर ती छान लागते आणि आमच्या इकडे सगळ्यांनाच तिखट खायला खूपच जास्त आवडतं. त्याच्यामुळे बनवताना पण मग मी तसे छान असे स्पायसी पोहे बनवते. आता याच्यासोबत जर मटकीची भाजी असेल ना तर म्हणजे मटकीचा जो रस्सा असतो ना तर तो याच्यावरती टाकून खायला खूप छान लागतो. आता प्रत्येकाच्या आवडीनिवडी वेगळ्या असतात, प्रत्येकाची पद्धत वेगळी असते. आमच्या इकडे तर मटकीची भाजी जर असेल ना तर खूपच छान लागते पोहे असं त्याच्यात टाकून खायचं. तर आता मटकीची भाजी तर काही मी बनवलेली नव्हती, साधे सिंपलच पोहे बनवले, पण सगळ्यांना आवडले, त्याच्यामुळे सगळ्यांनी नाश्ता वगैरे जो आहे तो पोटभर केला.
आता त्यानंतर मग म्हटलं चला आपली थोडीशी साफसफाई जी आहे ती आवरून घेऊयात. आता सोफ्याची जी बेडशीट आहे ना ती रोजच्या रोज जरी सेट करून ठेवली ना तरीसुद्धा पुन्हा आहे तशी ती दुसऱ्या दिवशी होऊनच जाते. आता जीविकाचं कसं असतं, खेळणं वगैरे सुरू असतं घरामध्ये आणि त्यामुळे मग काय होतं, बेडशीट जी आहे ना ती कितीही सेट केली ना तरीसुद्धा ती पुन्हा विस्कटते. म्हणजे जीविका येईपर्यंतच मी तर म्हणेल की ती जी बेडशीट आहे ना ती व्यवस्थित अशी सेट केलेली असते. पूर्ण हॉल जो आहे तो आहे तसाच असतो जसा मी सकाळी आवरून ठेवते. पण ती आल्यानंतर मग पुन्हा सगळं जे आहे ते विस्कटायला सुरुवात करते किंवा मग तिचं खेळणं सुरू असतं, अभ्यास वगैरे करणं, दोन चार गोष्टीवरती काढणं, आल्यानंतर तिचं हे जे काम आहे ते घरामध्ये सुरू असतं. आता सोफ्यावरती खेळत बसली तर ती बेडशीट जी आहे तर ती पुन्हा विस्कटते. मग असं वाटतं की मुलं मोबाईल वगैरे मग बघत बसतात. आता तिचं असं असतं की तिला थोडंसं ओरडलं की मग तिचं असतं मग ठीक आहे मला बाहेर तरी जाऊ दे, नाही तर मग मला मोबाईल तरी दे. आता सध्या बाहेर कसं एकटीला तिला सोडणं थोडंसं अवघड वाटतं, त्याच्यामुळे मग मी तिला म्हणते की ठीक आहे तुला काय खेळायचं ते खेळ. आता मोबाईल वगैरे बघत बसण्यापेक्षा मग असं वाटतं की चला ठीक आहे ती काय खेळते तिला ते खेळून द्यावं. आता त्यानंतर मग थोडीशी क्लिनिंग जी आहे ती करायला घेतली. आता ड्रॉवरमध्ये ना बराचसा पसारा जो आहे ना तो झालेला होता, तर मग म्हटलं तो आधी आवरून घेऊयात. आता जितके मी ते ड्रॉवर क्लीन करते ना पुन्हा थोड्या दिवसांनी त्यामध्ये आहे तेवढ्याच गोष्टी त्यामध्ये येतात आणि पुन्हा मला सगळं क्लीन करावं लागतं. म्हणजे हे क्लिनिंगचं जे काम आहे ना तर ते माझ्याकडेच असतं. म्हणजे घरामध्ये कोणत्या गोष्टी लागतायत नाही लागत ते सगळं मी जे आहे ना तर ते बाजूला काढून ठेवत असते. आणि मला हे काम करायला आहेत ना खरंच खूप जास्त आवडतं. म्हणजे माझं असं आहे की ज्या गोष्टी आपल्याला लागत नाहीत त्या उगाचच ठेवण्यामध्ये काहीच अर्थ नाही. त्याच्यामुळे कधी पण मी क्लिनिंग करायला घेतली ना माझं हेच काम असतं, ज्या गोष्टी लागत नाही आहेत त्या बाहेर काढून ठेवायच्या आणि ज्या लागत आहेत त्या आतमध्ये ठेवायच्या. आता घरामध्ये सगळेजण मला खूप ओरडत असतात की तू सारखंच काही ना काहीतरी काढत असते, शांत बसतच नाही. पण ते ड्रॉवर उघडले ना त्यावेळेस मग मला असं होतं की कधी मी त्यातलं न लागणाऱ्या गोष्टी बाहेर काढते आणि पसारा घरातील कमी होतोय असं मला वाटतं. आता कितीही आपण पसारा कमी करण्याचा प्रयत्न केला ना तरीसुद्धा पुन्हा तो आहे तसाच होतो. लहान मुलं घरामध्ये असतील की या गोष्टी ज्या आहेत त्या होतच राहतात. कसं त्यांना थोडंसं जास्त एवढं काही समजत नाही, थोडीशी मोठी मुलं वगैरे झाली तर त्यांना सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या समजायला लागतात किंवा स्वतःच ते पसारा थोडासा कमी करण्याचा प्रयत्न करतात. पण एकदा मुलं कशी लहान असली की त्यांना इतकं फारसं काही समजत नाही, खेळणं वगैरे हेच त्यांचं वय असतं, त्याच्यामुळे आपण पण सतत त्यांना ओरडणं थोडंसं मला तरी चुकीचं वाटतं. आता सगळे ड्रॉवर वगैरे जे आहेत ना तर ते मी क्लीन करून घेतले. म्हणजे ज्या गोष्टी लागत आहेत फक्त त्यामध्येच ठेवल्या आणि बाकीच्या न लागणाऱ्या गोष्टी ज्या आहेत तर त्या मी बाहेर काढून ठेवल्या. आणि हे काम करायला मला खूप जास्त आवडतं. न लागणाऱ्या गोष्टी मी नेहमी बाहेर काढून टाकत असते, कारण की ती सवयच आहे. असं पाहिल्यानंतर न होतं की कधी ते क्लीन करून घेते किंवा कधी इथला पसारा मी क्लीन करते. आता मी जेवढी क्लिनिंग करते ना तेवढी पुन्हा तिथे पसारा सात ते आठ दिवस झालं की पुन्हा आहे तसंच होतं. पण तरीसुद्धा आपल्याला असं वाटतं की क्लिनिंग घरामधली राहिली पाहिजेत किंवा ज्या न लागणाऱ्या गोष्टी आहेत त्या आपण बाहेर काढल्या पाहिजेत. त्यामुळे काय होतं ना घरामध्ये सुद्धा निगेटिव्हिटी जी आहे तर ती यायला सुरुवात होते. त्याच्यामुळे माझं असं असतं की क्लिनिंग करायला घेतली की थोडीशी साफसफाई जी आहे ती आपण करायला घेतलीच पाहिजे.
तर आता इथे ना साफसफाई करून झाली आणि त्यानंतर मग म्हटलं थोडीशी क्लिनिंग वगैरे जी आहे ती सुद्धा करून घेऊयात, कारण की धूळ जी आहे तर ती खूप जास्त बसते या कॉर्नरवरती, त्याच्यामुळे ते क्लीन केलं ना मग ते छान दिसतं. आणि जर दोन दिवसातून एकदा तरी याला क्लिनिंग जी आहे ना तर ती मला करावीच लागते. आता जर ते तसंच ठेवलं ना मग सगळ्या त्या टेबलवरती धूळ धूळ जी आहे ना तर ती दिसून येते आणि मग समोर असं बसलं ना सोफ्यावरती की मग ते छान नाही वाटत. त्याच्यामुळे मग माझं असं असतं की एक दोन दिवसातून का होईना हा जो टी व्हीचा कॉर्नर आहे तर तो मी क्लीन करत असते. तर त्यानंतर मग मी बाहेर आलेले होते, कारण की मला इथनं मेहंदी आज केसांना लावायची होती. तर मग म्हटलं केसांना मेहंदी लावायची आहे, तर मग म्हटलं आता कोरफड जी आहे तर तीसुद्धा आपण घेऊन जाऊयात. आणि इथे ना मी झेंडूच्या ज्या पाकळ्या आहेत ना सुकलेल्या तर त्या ठेवलेल्या होत्या, तर त्याचं बघा इथे खूप छान असं झेंडूचं जे रोप आहे ते आलेलं आहे आणि त्याला दोन चार फुलंसुद्धा लागलेली आहेत. तर आता इथे ना मी कोरफडीचा जो एक पान असतं ना तर ते मी घेतलेलं आहे आणि आता हे पान जे आहे ना तर ते मी आधी साईडने जे त्याचे काटे वगैरे असतात ना तर ते काढून घेतले. आणि सगळ्यात आधी तर मी हे जे पान आहे ना कोरफडीचं ते स्वच्छ धुवून घेतलं, कारण की त्याच्यावरती पण धूळ वगैरे असते, तर ते आधी स्वच्छ धुवून घेतलं आणि त्यानंतर मग आधी याचे साईडला जे काटे वगैरे असतात ना तर ते मी काढून घेतले. आता कोरफडीचे आहेत ना आपल्या केसांसाठी खूप फायदे आहेत, म्हणजे प्रत्येकालाच माहिती आहे की कोरफड आपल्या केसांसाठी किती छान असते. त्याच्यानंतर जर तुम्हाला पित्ताचा त्रास वगैरे असेल तर तुम्ही हा जो आतला गाभा असतो ना कोरफडीचा तर तो काढून खाल्ला ना तरीसुद्धा असं म्हणतात की पित्त जे आहे तर ते आपलं कायमचं निघून जातं. आणि आमच्या इथे तर बरेच जण जे आहे ते कोरफडीचा जो गर असतो तर तो सुद्धा खातात, कारण की पित्तासाठी ते चांगलं असतं. त्याच्यामुळे बरेचसे जण आमच्या इथे येतात कोरफड नेण्यासाठी. तर आता इथे ना आतला जो याचा गर असतो ना तर तो मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतले आणि त्यानंतर मग ते मिक्सरला व्यवस्थित असं बारीक करून घेणार, अगदी त्याची पेस्ट अशी मी बनवून घेणार आहे. आता जर तुम्हाला याचे जे वरचा जो भाग आहे ना कोरफडीचा तर तो सुद्धा तुम्ही डायरेक्ट मिक्सरमध्ये फिरवू शकता, पण त्याने मग काय होतं ते पुन्हा गाळून घ्यावं लागतं. मग त्याच्यामुळे मला असं वाटतं की डायरेक्ट गरज काढून आपण ते मिक्सरमध्ये त्याची जी पेस्ट आहे ना तर ती बनवू शकतो. तर आता इथे ना बघा मी नूपूरची जी मेहंदी असते ना तर ती मी घेत असते आणि अगदी छोटं जे पॅकेट आहे तर ते मी घेते, जास्त मोठं काही मी पॅकेट आणत नाही, कारण की माझ्या केसांसाठी एवढी मेहंदी पुरेशी होते मला. आणि मी स्वतःच केसांना जी आहे ती मेहंदी अप्लाय करते, कारण की इथं कोणी नाही आहे केसांना वगैरे मेहंदी लावण्यासाठी, त्याच्यामुळे मग यूट्यूबला बघून मग मीच माझी मेहंदी जी आहे तर ती केसांना अप्लाय करत असते. तर आता इथे कोरफडीचा गरसुद्धा मी व्यवस्थित असा मिक्स करून घेतला. त्यानंतर मग इथे एक अंड होतं माझ्याकडे तर ते सुद्धा मी यामध्ये टाकलेलं आहे. तर आता यातल्या आहेत ना आपल्याला अंड्यातला जो पिवळा भाग असतो ना तर तो नाही घ्यायचा, त्यामुळे काय होतं ना म्हणजे घेतला तरी सुद्धा चालतो, पण त्यामुळे काय होतं की खूप जास्त वास येतो, तर मग ते केसांमधून वास आला की मग ते नको वाटतं. त्याच्यामुळे मग मी यामधला फक्त जो पांढरा भाग असतो तर तोच घेते. जर तुम्हाला असं वास सहन होत असेल तर तुम्ही तो पिवळा भागसुद्धा यामध्ये टाकू शकता.
तर आता त्यानंतर मग इथे ना मी थोडंसं दही जे आहे ते सुद्धा घेतलेलं आहे आणि ते व्यवस्थित आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून मग ते सगळं असं व्यवस्थित एकजीव होऊन जातं. आणि आता इथे छान अशी मेहंदी जी आहे तर मी ती मी कालून घेतलेली आहे. तर आता याला एक दोन तास जे आहे तर ते मी असंच ठेवणार आहे, जेणेकरून त्याचा जो रंग आहे तर तो छान असा येतो आपल्या केसांमध्ये. तसं तर याला मला आदल्या दिवशीच भिजत ठेवायचं होतं, पण ते काही मला जमलंच नाही. तर आता यामध्ये ना मी थोडंसं चहा पावडरचं सुद्धा पाणी ॲड केलेलं आहे. फक्त चहा पावडर जी आहे तर ती उकळून घ्यायची पाण्यामध्ये आणि ती यामध्ये थोडंसं पाणी जे आहे ते मी मिक्स केलेलं आहे. तर आता इथे सगळी मेहंदी जी आहे तर ते मी व्यवस्थित अशी कालून घेतलेली आहे आणि कुठेही याचे असे लम्स वगैरे जे आहेत तर ते बनलेले नाही आहेत. अगदी छान अशी मेहंदी आता इथे मी भिजत घातलेली आहे. तर आता ही दोन तास मी अशीच ठेवणार आहे. आता मेहंदी कालवायला घेतली ना तर पुन्हा पसारा बघा होतोच. कोणतंही काम करायला घ्या तुम्ही, घरामध्ये पसारा हा होतोच होतो, त्याशिवाय काही कामं जी आहेत ती आपली होत नाहीत. आणि असा पसारा पाहिला की मग असं होतं की सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या व्यवस्थित अशा आवरून घेऊयात. आता नाही म्हटलं तरी पुन्हा मला साफसफाई जी आहे ती करावीच लागली. आता थोडीशी भांडी वगैरे जी आहेत ती बेसिंगमध्ये होती, तर म्हटलं लगेच हातासरशी हे कामसुद्धा आवरून घेऊयात. एकदा काम करायला सुरुवात केली ना मग असं होतं की ते कधी आपण पूर्ण करतोय. आणि पूर्ण किचन जो आहे तो सकाळीच मी आवरून घेतलेला होता. आता म्हटलं ही सिंकमध्ये थोडीफार भांडी जर पडलेली दिसली ना, पुन्हा किचन जो आहे तो मला पाहताना असा वाटेल की खूपच खराब आहे. त्याच्यामुळे मग म्हटलं नंतर ना तरी घासायचीच आहेत आणि आता तरी घासायचीच आहेत. शेवटी मग पर्याय नसतो आणि शेवटी आपलं काम हे आपल्यालाच करावं लागतं, त्यामुळे मग ते कधीतरी करायचंच आहे. तर मग म्हटलं थोड्या वेळाने करण्यापेक्षा मग म्हटलं आत्ताच ते काम जे आहे ते आपण आवरून घेऊयात. तर जेवढी काही भांडी वगैरे होती सिंकमध्ये राहिलेली तर मग ती सुद्धा क्लीन करून घेतली. ओटा वगैरे जो आहे तो सुद्धा क्लीन करून घेतला आणि त्यानंतर मग दळण जे आहे तर ते मी करायला घेतलं. तर ना ज्या दिवशीचा हा व्हिडिओ आहे ना तर त्या दिवशी ना चंपाषष्ठी होती आणि मला नैवेद्य वगैरे संध्याकाळी जे आहे ते बनवायचे होते. तर आमच्या इथे ना नैवेद्यामध्ये बाजरीची जी भाकर आहे तर तीच लागते, म्हणजे त्याचे छोटे छोटे नैवेद्य जे आहे ते बनवावे लागतात. तर मग आता इथे ना मी दळण जे आहे ते करायला घेतलं, कारण की आमच्या इथे आम्ही जास्त करून ज्वारीच खातो आणि त्याच्यामुळे बाजरीचं इतकं काही दळण मी केलेलं नव्हतं. मग म्हटलं चला आता आधी दळण वगैरे करून घेऊयात आणि तोपर्यंत मग इकडे मोबाईलला आहेत ना मी माझे जे व्हिडिओज आहेत तर तेच लावलेले होते आणि तेच पाहत पाहत इथे माझी कामं जी आहेत तर ती चालू होती. तर आता गिरण आहे घरामध्ये, त्याच्यामुळे मग म्हटलं बाहेर तर काय आपल्याला दळण वगैरे द्यायचं नाही आहे, म्हणून मग मी थोडंसं दोन ते तीन किलोचंच दळण जे आहे तर ते मी करायला घेतलेलं होतं. तर गिरण वगैरे जी आहे ती आधी स्वच्छ पुसून वगैरे घेतली आणि त्यानंतर मग यामध्ये ना दळण जे आहे तर ते मी करायला टाकलं. आता लाईट वगैरे मधून आधून गेली तर मग हे काम जे आहे ते करायचं राहून जातं, म्हणून मग म्हटलं की आता लाईट आहे तर तोपर्यंत दळण वगैरे टाकून घ्यावं. आता जोपर्यंत दळण होतंय तोपर्यंत मग म्हटलं चला आपण भाज्या वगैरे ज्या आहेत त्या निवडून घेऊयात. आणि यांनी आदल्या दिवशीच बीटसुद्धा आणलेलं होतं, तर मग त्याचीसुद्धा पानं वगैरे खूप जास्त मोठी होती आणि मग ती पानं तशीच ठेवली, निवडली नाहीत की मग ते असे खराब झाल्यासारखे होतात, म्हणून मग ते सुद्धा बीट जे आहे ते निवडून घेतले. इथे सोबतच मेथीची भाजीसुद्धा निवडून ठेवलेली होती, जी की मला संध्याकाळी लागणार होती. आणि सोबतच थोडीशी कोथिंबीर जी आहे तर तीसुद्धा मी व्यवस्थित निवडून अशी कॅरी बॅगमध्ये ना बांधून ठेवली. त्यानंतर ना मग जीविका स्कूलवरून आलेली होती आणि तिचा क्लास असतो, तर मग तिला क्लाससाठी आम्हाला न्यावं लागतं स्कूलवरून ज्यावेळेस ती येते त्यावेळेस. मग जातानाच तिला आम्ही स्कूलमधून घेतलं आणि त्यानंतर लगेचच आम्ही तिच्या क्लाससाठी निघालो. तर आता या साईडला जिकडे आम्ही येतो ना तिच्या क्लाससाठी, तर इकडे आधी येत ना काहीच म्हणजे असं डेव्हलपमेंट काहीच झालेली नव्हती. पण आता सध्या येत ना इतके शॉप आहेत, म्हणजे प्रत्येक एरियामध्ये एखादं ड्रेसचं जर शॉप आपण पहिलं शोधायला गेलो ना तर खूप मुश्किलीने ते सापडायचं. पण आता असं झालंय ना की एका एरियामध्ये दहा दहा बारा बारा कपड्यांची दुकानं जी आहेत तर ती झालेली आहेत आणि खूप या साईडला डेव्हलपमेंट झालेली आहे. असं पाहिलं की असं वाटतं की आधी कसं होतं आणि आता कसं झालंय, म्हणजे खूप जास्त चेंजेस जे आहेत ते झालेले आहेत. आणि शेतीचा भाग तर अजिबातच इकडे दिसत नाही, म्हणजे क्वचितच कुठं जर पाहायला गेलो आपण तर क्वचितच असं दिसतं की शेती जी आहे ती थोडीफार दिसते, नाहीतर सगळीकडेच खूप जास्त बिल्डिंग वगैरे जे आहेत तर ते पाहायला मिळतात आणि त्यामुळे ना खूप जास्त प्रदूषणसुद्धा मला असं वाटतं की त्या भागात होत असेल. तर आता ट्युशनवरून तिला आम्ही घेऊन आलो आणि त्यानंतर मग लागले मी माझ्या स्वयंपाकाच्या तयारीला, कारण की मला नैवेद्य वगैरे सगळं सातपर्यंत रेडी करायचं होतं. मग घरी आल्यानंतर फ्रेश झाले आणि मग जीविकाला सुद्धा नाश्त्यासाठी बनवून दिलं, मी सुद्धा चहा घेतला आणि त्यानंतर मग पुन्हा डबल एनर्जीने जी आहे तर ती कामं करायला सुरुवात केली. आता पूर्ण दिवस जो आहे ना तर तो बघा माझा असाच जातो, म्हणजे दिवसभर काही ना काहीतरी काम जे आहे ते होत राहतं, पण दिवसभर हात चालू असतात, काही ना काहीतरी काम सुरू असतं आणि पूर्ण दिवस असाच कामामध्ये बिझी जातो. आणि आपल्याला तर असं वाटतं की दिवसभर तर ब बसायला सुद्धा वेळ मिळत नाही, एवढं जे आहे तर ते कामाचा दिवसभर काही ना काहीतरी गोंधळ जो आहे तो सुरूच असतो. हे काम केलं की ते काम, ते काम झालं की दुसरं काम, म्हणजे गृहिणीचं आयुष्य हे असंच असतं. इकडून सुरू झालं सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जे आहे ते यामध्येच आपला पूर्ण दिवस जातो. आणि बऱ्याच जणांना असं वाटतं की काय दिवसभर या तर घरीच असतात, ह्यांना तरी काय काम असतं. आता जसं जॉब करणाऱ्या गृहिणी असतात तर त्या बाहेर जाऊन काम वगैरे जे आहे तर ते करत असतात, त्याच्यामुळे असं वाटतं की हां या बाहेर जातात ते. पण मला असं वाटतं की ज्या दिवसभर घरी असतात ना तर त्यांचंसुद्धा कामाचा लोड तितकाच जास्त असतो. फक्त एवढंच आहे की घरामध्ये असल्यामुळे माणसांना जे आहे ते आपलं आपलं जे काम आहे तर ते काही इतकं दिसून येत नाही. जसं म्हणतात ना भूत कोणाला दिसत नाही तसं गृहिणीचं आहे, आपलं कामसुद्धा कोणाला दिसून येत नाही. भले आपण कितीही काम करा तरीसुद्धा असं वाटतं की आज दिवसभर यांचं काहीच काम नसेल, फक्त स्वयंपाक वगैरे तर करून या मोकळ्या होतात, असं म्हणणं असतं प्रत्येकाचं. तर चला असो, इथे मी माझ्या स्वयंपाकाच्या तयारीला लागलेली आहे आणि सगळ्यात आधी इथनं मी मेथीची भाजी जी आहे तर ती बनवायला घेतलेली आहे. आणि आमच्या इकडे ना नैवेद्यामध्ये मेथीची भाजी, त्याच्यानंतर कांद्याची पात आणि थोडंसं वांग्याचं भरीत जे आहे तर ते आम्ही बनवत असतो. तर सगळ्यात आधी ना भाज्या वगैरे ज्या आहेत ना तर त्या मी व्यवस्थित अशा निवडून घेतलेल्या होत्या आणि त्यानंतर मग त्यामध्ये थोडंसं मीठ वगैरे टाकून त्या स्वच्छ धुवून घेतल्या. तर आता कसं होतं, भाजीपाला आपण ज्यावेळेस बाजारामधून आणतो ना त्यावेळेस त्यावरती बरीचशी धूळ असते किंवा ज्यावेळेस शेतामध्ये भाजीपाला असतो त्यावेळेस त्यावरती सुद्धा थोडीशी औषधं वगैरे जी आहे ती मारली जातात.
तर असं म्हणतात की मिठाच्या पाण्याने जर आपण भाज्या वगैरे धुतल्या तर त्यामध्ये जे काही जंतू वगैरे असतात किंवा जे काही धूळ वगैरे असते ती स्वच्छ अगदी होऊन निघून जाते असं म्हणतात. तर त्याच्यामुळे ज्यावेळेस कधी पण मी भाजीपाला बनवायला घेते ना त्यावेळेस मिठाच्या पाण्याने ते एकदा व्यवस्थित अशा क्लीन करून घेते. तर आता मेथीची भाजी झालेली होती, तर मग त्याच कढईमध्ये मी लगेचच कांद्याची जी पात आहे ती सुद्धा टाकली. आता यामध्ये मी डाळ वगैरे काहीच ॲड करत नाही. इतर वेळेस ज्यावेळेस मी भाजी बनवते त्यावेळेस मी यामध्ये डाळ ॲड करत असते हरभऱ्याची, पण आता नैवेद्यासाठी मी प्लेन अशी सिंपल अशी भाजी बनवते. फक्त मिरचीच त्यामध्ये टाकलेली आहे. त्यानंतर लगेचच मी तव्यामध्ये वांग्याचं भरीतसुद्धा बनवायला घेतलं. सोबतच मी वरण भातसुद्धा बनवलेला होता, कारण की तो सुद्धा नैवेद्यामध्ये लागतो, तर कुकर लावून घेतलेला होता. आणि इकडे मागे छोट्या पातेल्यामध्ये मी वरणाला फोडणीसुद्धा देऊन घेतलेली होती. तर आता म्हटलं जोपर्यंत गायांच्या धारा वगैरे काढून होतात ते तोपर्यंत म्हटलं आपला स्वयंपाक उरकला पाहिजे, जेणेकरून मग नैवेद्य वगैरे भरून लगेच तळी वगैरे जी आहे ती भरता येईल. आता प्रत्येक भागामध्ये वेगवेगळी पद्धत असते, त्याच्यामुळे वेगवेगळ्या पद्धतीने नैवेद्य जे आहे ते बनवले जातात. तर आमच्या इकडे अशाच पद्धतीने जे आहे तर ते आम्ही नैवेद्य बनवत असतो. आणि इकडे ना मी वांग्याचं भरीत जे आहे तर ते सुद्धा बनवायला टाकलेलं आहे. फक्त त्यामध्ये मसाला आणि मीठच टाकून बनवलेलं आहे. आता बऱ्याच ठिकाणी यामध्ये कांदासुद्धा टाकला जातो, पण आमच्या इकडे असं सिंपल पद्धतीने बनवतात. तर आता इथे ना मग लगेचच मी कांद्याची भाजी झाली की मग म्हटलं चला आता पीठ वगैरे मळून घेऊयात. आणि आता इथे ना मी नैवेद्यासाठी पिठाचे असे छोटे छोटे गोळे बनवून घेतलेले आहेत. आणि अगदीच छोटं जसं आपण आपला नैवेद्य बनवतो पुरणपोळीचा, तर त्याच पद्धतीने इथे नैवेद्य जे आहे तर ते मी बनवणार आहे. आणि सात नैवेद्य जे आहे तर ते बनवतात, पण माझ्याकडून आठ गोळे जे आहेत तर ते बनवले गेलेले होते, त्यामुळे मग मी आठच नैवेद्य जे आहे ते बनवलेलं होतं. पण तसं आठ बनवत नाहीत आणि आठ ठेवतसुद्धा नाहीत, पण माझ्या काही लक्षात नव्हतं आणि एक एक्स्ट्राचा जो आहे तर तो माझ्याकडून झाला. तर आता मग त्यानंतर मी तुम्हाला पुढे सांगेल, ज ठेवताना मी तो ताटात ठेवलेला होता, पण पुन्हा मग तो नंतर मी काढून घेतला साईडला. आता इथे सगळे गोळे वगैरे जे आहेत ना तर ते मी बनवून घेतले. त्यानंतर भाकरीच्या छोट्या छोट्या असतात ना नैवेद्यासाठी लागतात तशा मी बनवलेल्या होत्या. आता इथे बघा ताटामध्ये तुम्हाला दिसत असतील. तर पहिल्यांदा मी आठच नैवेद्य जे आहे ते बनवलेले होते, पण परत मग आई म्हटल्या की नाही तसं आठ ठेवत नाहीत, तर मग त्यामुळे मग मी पुन्हा एक नैवेद्य जो आहे तर तो काढून घेतला. आणि आता सगळं भाज्या वगैरे ज्या आहेत त्या यामध्ये चाललेलं होतं आमच्या दोघींचं ठेवायचं, सगळ्या भाज्या वगैरे ठेवल्या. त्यानंतर वरण भातसुद्धा बनवलेला होता, तर तेच ते सुद्धा यामध्ये व्यवस्थित असं सगळं ठेवून घेतलं. आणि इथे एक नैवेद्य एक्स्ट्राचा होता म्हणून मग तो सुद्धा मी साईडला काढून घेतला. आणि आता सगळं जे आहे ते रेडी झालेलं होतं. आता याच्यासाठी ज्यावेळेस आपण तळी वगैरे भरतो ना तर त्यावेळेस मुलं जी आहेत तर ती लागतात तळी भरण्यासाठी. तर जीविकाच्या आजोबा तोपर्यंत मुलांना घेऊन येत होते, तोपर्यंत मग आमचं इथे जे ताट वगैरे जे आहे तर ते रेडी करणं सुरू होतं. आणि ताटामध्ये मग फक्त विड्याची पानं असतात, त्यानंतर खोबरं आणि सुपारी आणि थोडासा भंडारा जो असतो ना तर तो आम्ही इथे घेतलेला आहे. आणि अशाच पद्धतीने आम्ही तळी भरतो. तर अशा पद्धतीने पूर्ण ताट जे आहे तर ते मी इथे बघा रेडी करून घेतलेलं आहे. आणि I hope की आजचा हा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा. उद्या पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.